श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे श्री श्री स्वामी महाराज महाराजांची सेवा अनुभव सिद्ध उपाय व तोडगे. काय अनुभव सिद्ध उपाय? स्वामी समर्थांच्या या उपायाने कितीतरी संसार कुटुंब आज मार्गी लागले आहेत. स्वामीची प्रचिती आलेली आहे. ज्यांना ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होतात आणि नंतर त्यांचं रूपांतर वादामध्ये होतं. नवरा ऐकत नाही, कटकट होते, अपशब्द बोलतो, पती पत्नीमध्ये सारखी भांडणं होतात, सासू सुनेचे पटत नाही, घरात सतत कोणाचे ना कोणाचे वाद होत असतात, घरामधील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचं ऐकत नाही, मोठ्याचा आदर करता करत नाहीत, अभ्यास करत नाही, घरामध्ये हां सतत भांडणे पडत अस भांडे पडत असतील, कसल्या ना कसला कारणाने घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू सारख्या खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहे. यावर एक प्रभावशाली उपाय आपण आज पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोष मुक्ती मुक्त होऊन मन शांती मिळेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा जास्त करमायला लागेल. घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. नवरा बायकोमध्ये एकोपा येईल. चला तर मग हा उपाय कोणता आहे? स्वामी समर्थाच्या कृपेने तुम्ही या उपायाला सुरुवात करायला हरकत नाही. अगदी अनुभवसुद्धा हा उपाय आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन अगरबत्ती, पाण्याने भरलेला ग्लास आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो लागेल. शांत जागेत बसून स्वामी महाराजाची प्रतिमा समोर ठेवा. जर उपलब्ध नसे असेल तर दोन अगरबत्ती लावा आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करा. आपल्या घरातील समस्यांसाठी, चिडचिड, भांडणे, आर्थिक अडचणी इत्यादींसाठी स्वामी महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा. शांतपणे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. जप करताना ग्लासमधील पाण्याकडे बघत राहा. अगरबत्ती संपेपर्यंत जप करा. अगरबत्ती ही ऑर्गॅनिक वापरा, केमिकलयुक्त अगरबत्ती वापरा. आरोग आरोग्यासाठी सॉरी केमिकलयुक्त अगरबत्ती वापरू नका, आरोग्यासाठी योग्य नाही येते. जर पूर्ण झाल्यावर ग्लासम जप पूर्ण झाल्यावर ग्लासवर ग्लासमधल्या पाण्यावर फुंकर मारा आणि थोडीशी अगरबत्ती विभूत त्यात टाका. हे पाणी घरामध्ये सर्वजण पित असलेल्या पाण्यात मिक्स करा. हे उपाय एकवीस दिवस नियमितपणे करा. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता.
तुम्ही स्वामी महाराजांची आरती किंवा स्तोत्र देखील वाचू शकता. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केल्यास तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम दिसतील. त्याचबरोबर तीन दिवसात घरातील वातावरण थोडं प्रसन्न होऊ लागेल, चिडचिड कमी होईल आणि मुलं थोडी ऐकायला लागतील. एकवीस दिवसात घरातील वातावरणात लक्षणीय बदल दिसून येतील. भांडण कमी होतील, मुलं हट्टीपणा कमी करतील आणि नवरा शांत व्हायला लागेल. एक्केचाळीस दिवसात घरातील वातावरण पूर्णपणे शांत आणि प्रसन्न बनेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थिती सुधारणा शक सुधारणा होईल. तुमची ही स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये माऊलींचा गजर करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. महत्त्वाचे उपाय व तोडगे. एक, घरात दीप प्रज्वलित संध्याकाळी तुळशीजवळ आणि देवाघरात दिवा लावा. तीन वेळा दीप प्रज्वलित करताना घोर कष्टोद्धरण स्तोत्र पठण करा किंवा तारक मंत्र एक वेळा म्हणा. ज्योत पेटवताना निर्माण झालेली विभूती गोळा करा आणि ती घरात फुंकरून मारा. यामुळे घरातून वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. दोन, कालभैरव अष्टक रोज किंवा नियमितपणे कालभैरव अष्टक तीन वेळा म्हणा. ज्योत पेटवताना निर्माण झालेली विभूती घरातून फुंकर मारा. यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि टोना टोटके दूर होतील. अनुभव सिद्ध उपाय. दीप प्रज्वलित दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर दही भात उपाय. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दही भात ठेवा आणि त्यावर हळदी कुंकू टाका. हा कागद मोहरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. जेवणाचा घास रात्री जेवताना थोडा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरात सुख शांती नांदते. गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्याला गोमूत्रात टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. नारळ पूजन. सोमवारी एका आणि एकादशी या दिवसांनी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवतांचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ शकतो.
गाय माता पूजन. गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. त्यामुळे गायीला हाकलून लावू नये. गायीला अन्न आणि गूळ द्यावे. यामुळे आपले पाप दूर होते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर प्राणी मात्र पूजन. घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्यावे. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि घरात सुख शांती नांदते. पाणीदान. पाणी मागणाऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणे हे महापुण्य आहे. गरजूंना मदत. रस्त्यावरील वृद्ध, गंधर्व, अपंग, आजारी व्यक्तीला मदत करावी. यासारखी पुण्य कमवण्याची संधी क्वचितच मिळते. झाडाची काळजी. दहा महिन्यांनी झाडाची काळजी घ्यावी. झाडाला पाणी द्यावे आणि त्याला स्वच्छ ठेवावे. मीठदान. सायंकाळी घरातून मीठ, पैसे आणि झाडू देणे देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानल्या जातात आणि सायंकाळी लक्ष्मी घरात येते. या वस्तू समुद्रातून मिळतात. सोबतच लक्ष्मी ही समुद्रकन्या असल्यामुळे या वस्तू आपण कोणालाही देऊ नये. दूध आणि दूधजन्य पदार्थ दान. सायंकाळी घरातून दूध आणि दूधजन्य पदार्थ देऊ नये, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि दूध हे गायीचे उत्पादक आहे. देवघराची रचना. देवघरात विन विनाकारण स्थापना ठेवू नये. देवघरात डावीकडे कलश, त्यावर नारळ आणि शेंडी ठेवावी आणि उजवीकडे दीपक ठेवावा. स्वामी समर्थाचे उपाय आणि तोडगे. कामावर जाताना कामाचा बरबा करू नये, अन्यथा कामात विचलित होते. उपाशी पोटी कामावर जाऊ नये, काहीतरी खाऊनच बाहेर पडा. उत्साह राहण्यासाठी एखाद्या दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल तर सकाळी आंघोळीनंतर ओम चैतन्य गोरखनाथाय नमः हा मंत्र वीस मिनिटे म्हणा. पत्नी पत्नीतील प्रेम वा प्रेम वाढवण्यासाठी एखाद्या बहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी देवीच्या साडेतीन पीठाचे दर्शन घेऊन देवीचा अभिषेक करावा आणि खणा नारळाने देवीची ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि जवळचीच सप्तशृंगी ही देवीची साडेतीन पीठे आहेत. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. इच्छा पूर्ण करण्यासाठी रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे, दिवा लावावा आणि पाच प्रदक्षिणा घालत इच्छा पूर्ण दाखवा. कामात यश मिळवण्यासाठी महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना खिशात श्रीयंत्र बाळगा.
रात्री शांत झोपण्यासाठी रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे ठेवून झोपावे. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे. सुरक्षित ड्रायव्हिंगसाठी सुरुवात करण्यापूर्वी ड्रायव्हिंग सीटला हात लावून आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे आणि नंतरच ड्रायव्हिंग सुरू करणे करावे. पौर्णिमेला सायंकाळी गाडीला एखादे फूल व्हावे आणि उदबत्ती लावावी. दुकान बंद करताना दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषांचे आभार मानावे. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करा. निरोप घेताना कोणाचाही निरोप घेताना म्हणावे जातो येतो म्हणावे, जातो म्हणू नये. घरातील शांतता राखण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याचा सवय टाळा. बांधकाम करताना घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्यास त्या जागेची शुद्धी करून घ्यावी. देवी देवतांचे दर्शन दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे आणि इष्टदेवतेचे सहपरिवार दर्शन घ्यावे. घरात शुभकार्य संपन्न झाल्यानंतरही दर्शन घ्यावे. आत्मबल वाढवण्यासाठी कुलदेवतेची नित्य उपासना करावी. नामस्मरणाने आत्मबल वाढते आणि संकटाचा सामना करायचे ध्येय अंगी येते. त्याचबरोबर आपण इतर काही उपाय पाहणार आहोत. घरातील नियमितपणे धूप आणि दीप लावा. गायत्री मंत्राचा जप करा. हनुमान चालिसा आणि रामरक्षा स्तोत्र पाठ करा. दर गुरुवारी गुरुवार व्रत करा आणि गुरुवारीची पूजा करा. दर शनिवारी शनिदेवाला तेल आणि उडी अर्पण करा. दर रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करा. दर महिन्याला अमावस्याला आणि पौर्णिमेला पितरांसाठी पिंडदान करा. महत्त्वाच्या कामासाठी जाताना, घराबाहेर पडताना काय करायचे? श्रीयंत्र त्यासाठी आपण आपल्यासोबत श्रीयंत्र बाळगा आणि उपाशी पोटी जाऊ नका. एखादी स्त्रीला तिचा पती त्रास देत असेल तर काय करावे? तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. देवाच्या साडेतीन पीठाचे दर्शन घेण्यासाठी घेण्याचे फायदे काय आहे? देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि उद्योगधंदा व्यवसायात बरकत येते. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचा उपाय काय आहे? पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत.